लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. इचलकरंजी शहर वृक्षाच्छादित करून शहर हरित करण्यासाठी कृती आराखडा तयार करण्याचा निर्णय आज महापालिकेत झालेल्या बैठकीत घेण्यात आला. आयुक्त ओमप्रकाश दिवटे शहरात वृक्ष संपदा वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. या अनुषंगाने जागतिक बँकेच्या माध्यमातून कार्यरत असलेल्या nature India eco solution NIES या संस्थेचे प्रतिनिधी मोहम्मद दिलावर यांच्या समवेत आयुक्त कार्यालयात बैठक झाली. यावेळी शहरातील वृक्ष संपदेविषयी सविस्तर चर्चा करून शहर वृक्षाच्छादित करून शहर हरित करण्यासाठी कृती आराखडा तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीनंतर मोहम्मद दिलावर यांनी महापालिकेच्या ऑक्सिजन पार्कसह विविध उद्यानांची पाहणी केली. यावेळी उपायुक्त प्रसाद काटकर, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, अभियंता बाजी कांबळे, उद्यान पर्यवेक्षक सुनील बेलेकर उपस्थित होते. दरम्यान, आपल्या स्वप्नातील महल इतरांना दिसण्यासाठी शहरातील धनदांडग्यांनी मनपा प्रशासनातील काही मंडळींना हाताशी धरून सावली देणारी वृक्ष नियमात बसून तोडण्याच्या प्रकाराला देखील या निमित्ताने वरिष्ठांनी आळा घालावा, असे नागरिकातून बोलले जात आहे.